आज सोलापुरातील मानाचा जो अ, श्रद्धान समाज आजोबा गणपती ट्रस्टचा आजोबा गणपती आहे, त्या गणपती मंदिरामध्ये अक्षय तृतीयाचे औचित्य साधून भाविकांनी प्रथमच एकवीस डझन आंब्यांची आरास केलेली आहे आणि श्रीस नैवेद्य अर्पण केलेला आहे. आज अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आज सकाळपासून अ, गणपतीमध्ये विविध उपक्रम केलेले आहेत. अ, गणपती षडोक्षाम अथर्वशीर्ष वाचन झालेले आहे, त्यासोबत गणेश अष्टोत्तर नामावली होमाचे आयोजन झालेले आहे, प्लस श्री महापूजा झालेली आहे आणि सकाळपासून आज मंदिरामध्ये भाविकांची अलोट गर्दी होत आहे. तर अ, आम्ही सर्व सोलापूरवासियांना आवाहन करतोय की अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर आज गणेश दर्शनासाठी गणपती मंदिरामध्ये यावे आणि श्रीच्या प्रसादाचा लाभ घेण्यात यावा. अ, हा जो प्रसाद गणपतीचा अर्पण केलेला आहे भाविकांनी, तर हे जे आंबे आहेत हे प्रसाद रूपामध्ये उद्या पूर्ण दिवसभर अ, भक्तांसाठी अर्प- अ, प्रसाद अ, रूपात देण्यात येणार आहे.